आणि आपल्याला नेमकं करायचं काय आहे, आपण कुठून आलोत आणि कुठं जाणार आहोत याचा अभ्यास आपण केव्हाच करत नाही. म्हणून माऊलींनी हरिपाठामध्ये प्रत्येक अभंगात सांगितलेलं आहे की बाबांनो, जरा मुक्तीची अपेक्षा ठेवा. सोपं करून सांगितलं. काय म्हणले माऊली? पहिलाच अभंग आहे, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधिल्या. देवाच्या दारी म्हटले. आपण कुठं आहोत? देवळाच्या द्वारी आहोत. आपण देवाच्या द्वारी कधी जाणार? देवाचं द्वार तरी माहित आहे का आपल्याला? नव्हे नव्हे, देव तरी माहित आहे का? देव तरी माहिती आहे का? What is देव? देव मग काय आहे? देव कोण आहे? देव कशाला म्हणतात? देव, देव ही संकल्पना कुठून आली? काय नाही हो, लोक मच्छिंद्र महाराज सेवा करतात म्हणून आम्ही करतो, लाटणे भाऊ हरिपाठ म्हणतात म्हणून आम्ही म्हणतो, माऊली तिकडून इकडं मंदिरात येतात म्हणून आम्ही येतो, हे लोक पाया पडतात म्हणून आम्ही पडतो, बाकी काही माहिती नाही. मग देव ही संकल्पना जर आपल्याला कळत नसेल तर देवाच्या द्वारी उभा कधी राहणार आपण? हा, उभा कुठं राहतो आपण? इलेक्शनाला उभा राहतो नाही का? ग्रामपंचायतच्या इलेक्शनला, पंचायत समिती, तालुका पंचायत किंवा जिल्हा परिषद, आमदारकी, खासदारकी, वा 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 वा, तिथं उभारतो आणि विना घेऊन इथं उभारतो. दोन्हीमध्ये फरक आहे. तिथं उभारतो म्हणजे, उभारणे म्हणजे बसण्याच्या विरोधातला शब्द नाही. आता तुम्ही बसलाय, मी बसलोय आणि विनेकरी उभा आहे असं नाही. उभारणे याचा एक्झॅक्ट अर्थ काय आहे का? उभारणे म्हणजे काय? उभारणे म्हणजे तत्पर असणे. आता मला सांगा, या ठिकाणी काय झालंच तर पळत कोण येईल हो माझ्याकडे? विनेकरी येणार ना, कारण का तो उभा आहे ना. बसलेले कधी उठायचं, गुडघ्यावर हात टेकायचं, आगा गागा उई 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 करायचं. तसा भगवान परमात्मा उभा आहे. उभा कशासाठी? विटेवरी हात कटे, विटेवरी उभा, कटेवरी हात ठेवून उभा माझा पांडुरंग. कशासाठी आहे? भक्त थोडा कुठं काय त्याला झालं म्हणलं की पळत येता येतं, म्हणून उभा आहे तो. उगी उभा राहिलेला नाही, त्याला तत्पर म्हणतात. तत्पर. इलेक्शनला उभा राहतात ते म्हणजे काय बसलेले नसतात का? बसलेलेच असतात, पण ते उभारणे त्यांचा अर्थ असतो की आम्ही 5 वर्ष तुमची सेवा करू.
शब्द देतात, आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. वीज, पाणी, सडक, रोड सर्व गोष्टी करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आम्ही त्याच्यासाठीच या ठिकाणी उभा आहोत. म्हणून ती उभा असतात तत्परतेसाठी. आणि या ठिकाणी देव उभा असतो, तिथं आपण काय केलं पाहिजे? उभारलं पाहिजे. देवाच्या दारात उभारणे म्हणजे देवाच्या भक्तीच साकार. मग भक्ती म्हणजे काय करायचं आपल्याला? देवाचे हे द्वारी उभा क्षणभरी. आता क्षणभरी का म्हटलंय माऊलींनी? कारण तुम्हाला माहित आहे आपलं आयुष्य 100 वर्षाचं, बरोबर आहे? 100 वर्षामध्ये त्यात किती जण 100 वर्षापर्यंत टिकणार आहेत? गॅरंटी आहे का? No guarantee. तशी एक्सपायरी डेट वगैरे टाकलेली आहे का कुणाच्या शरीरावर? नाही, कुणाला माहिती नाही. पण आपण एक गॅरंटीनं धरतो की 100 वर्ष आयुष्य. मग किती लक्ष योनी आहेत? 84 लक्ष योनी आहेत. मग 84 लक्ष योनी मधलं 83,99,999 एवढा मोठा आकडा आहे आपल्या जन्मानंतरचा. आणि तो काळ आपण पाहतच नाही. आपण फक्त आपल्या आयुष्यातला चालू काळ पाहतो, आपण चालू काळ फक्त पाहतो. मग एवढा पुढे मोठा काळ आहे, त्याचं काय नियोजन आहे? घर बांधण्याचं नियोजन करतो आपण. एक म्हणता दोन, दोन म्हणता तीन, तीन म्हणता चार. मुलीच्या लग्नाचा विचार करत असताना नियोजन करतो, मुलाच्या शिक्षणाचं नियोजन करतो. प्रत्येक गोष्टीचं प्लॅनिंग, लौकिकातील प्रत्येक गोष्टीचं प्लॅनिंग माणूस करतो. पण मेल्यानंतर मला एवढा मोठा काळ जगायचा आहे, त्याचं प्लॅनिंग काय आहे? काय प्लॅनिंग आहे? काय करणार आहे? करतो का प्लॅनिंग त्याचं आपण? अरे किती काळ मोठा आपल्याला घालवायचा आहे आणि नंतर मनुष्य जन्म आहे. एवढं योनी फिरून आल्यानंतर आणि मग त्या योनीमध्ये कष्ट किती भोगावं लागणार आहे. जन्माचं दुःख, मरणाचं दुःख, परत भवरोग आला, रोग आले नाना तऱ्हेचे, अहो काय होत नाही. प्रत्येक जन्मातला विचार करा. आणि मग जर आपण देवाच्या दारात आत्ता उभारलो, लगेच उभारले बघा, चांगली गोष्ट आहे. देवाच्या दारात जर आपण उभारलो तर पुढचा जो जन्म मिळतो ना, त्याच्यामध्ये आपल्याला सुख मिळाल्याशिवाय राहत नाही. माऊलींच्या पुढे घोडे आहेत, घोडे घोडे आहेत, ते मानव नाहीत.
मला सांगा, ते प्राणी आहे तरी सुद्धा अहो त्या घोड्याच्या कपाळाचं काय ते कातडे ना निघून चालली निघून. का बरं? एवढी लोक पाया पडतात घोड्याच्या, मी माणसाच्या नाही म्हणत, घोड्याच्या पाया पडतात. मग त्या घोड्याच्या एवढी लोक पाया पडतात म्हणजे याचा अर्थ असा आहे की तो घोडा ज्यावेळेस मानव होता त्यावेळेस त्यानं काय केलेलं आहे, देवाच्या दारात उभा राहिलेला आहे तो. तिथं त्यानं नामस्मरण केलेलं आहे, पुण्यकर्म केलेलं आहे, विहित कर्म केलेलं आहे, सार कर्म केलेला आहे. आणि म्हणून तो घोडा तिथं त्या पदाला पोहोचतो. एवढंच काय हो, बरीच कुत्रे आपण पाहतो रस्त्यावर फिरताना, पण काही कुत्री BMW मध्ये असतात. BMW गाडी आहे कितीतरी कोटीची, आणि त्या गाडीमध्ये ड्रायव्हरच्या शेजारी कुत्र असतं. आपल्याला पाहायला साबण भेटत नाही एवढा सुंदर साबण त्याला आंघोळ करण्यासाठी असतो. 3 लोकांची ड्युटी लावलेली असते 8-8 तासाची त्याच्यासाठी. केवढा भाग्यवान होतो हे कुत्र, कुत्र कुत्र किती भाग्यवान. मग ते भाग्यवान का राहतं कुत्र? तर माणूस असताना त्यानं केलेलं पुण्यकर्म, उगीच नाही. आणि म्हणून काय केलं पाहिजे, प्रत्येकानं मानव असताना देवाची भक्ती नक्कीच केली पाहिजे, तरच आपलं पुढचं आयुष्य चांगलं जाणार आहे, पुढचा जन्म चांगले जाणार आहे. अहो किती वेळा जन्मावे आणि किती वेळा मरावे, आणि एवढं जर दुःख आपल्याला भोगायचं नसेल तर प्रत्येकानं काय केलं पाहिजे, देवाच्या द्वारामध्ये उभारलं पाहिजे. आणि किती वेळ? क्षणभर. देवाचे हे द्वारी उभा क्षण भरी. मग काय होईल उभारल्यानंतर? देवाच्या दारात उभं राहायचं म्हणजे काय? नामस्मरण. हा, नामस्मरण केल्यानं काय होईल? अहो काय होणार नाही. अहो तुम्ही नामस्मरण करून पहा, जे कधीच होणार नाही ते झाल्याशिवाय राहणार नाही. पण तेवढ्या प्रेमानं करा, तेवढ्या भक्तीनं करा, गॅरंटीनं सांगतो तुम्हाला, बदल झाल्याशिवाय राहत नाही, परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही. पण नामस्मरण त्या पद्धतीनं पाहिजे. आणि मग हे अशा पद्धतीनं नामस्मरण केलं तर माऊली म्हणतात की चारी मुक्ती तुमच्या पदरात पडतील. कोणकोणत्या चारी? समीपता किंवा सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. पण तिथं माऊलीने प्रत्येक अभंगामधूनच सांगितलेलं आहे आपल्याला. पहिली भक्ती सलोकता. ज्या लोकांना आपण जातो तो लोक म्हणजे सलोकता, वैकुंठ भुवनी घर केले. दुसरी दुसरी कुठली आहे मुक्ती? समीपता, म्हणजे देवाच्या जवळ राहणे. मग आपण काय कुठं राहतो आता? देवाच्या जवळच राहतो ना, देवाला चिटकून बसतो हाताजवळ. मग आपल्याला का मिळत नाही मुक्ती? त्याचं कारण आहे की आपण त्याच्या द्वारात उभारत नाही, नामस्मरणामध्ये आपण राहत नाही. समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता चारी मुक्ती आपणास मिळतात, पण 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 देवाचं नामस्मरण केले पाहिजे. मग पुन्हा प्रश्न आपल्या पुढे उद्भवतो, देवाचं नामस्मरण करायचं म्हणजे कोणत्या? कारण 33 कोटी देव आहेत आपले हिंदूंचे, पण संतांचे विचार आपण ऐकत नाही. मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संतते. अहो संतांनी मार्ग आपल्याला दाखवलाय हो, कुठल्या देवाची भक्ती करायची सांगितलंय. अहो देव म्हणजे काय? सत चित आनंद, सच्चिदानंद म्हणजेच देव. पण हे आपल्याला कळत नाही. आपण काय करतो?